सोनार समाजाचे समाजरत्न, समाजभूषण, आष्टी तालुका प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समाजसेवक सन्माननीय श्री अनिलजी गुरव, आष्टी यांचा वाढदिवस आष्टी तालुक्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करून केला जात आहे साजरा. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर, मेहकरवरून. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडून समाजभूषण, समाजरत्न श्री अनिलजी गुरव यांना सर्व समाज बांधवांकडून वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःची ओळख निर्माण करून आष्टी तालुक्यात स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व, सतत समाजसेवा हीच ईश्वर सेवा समजून बाळासाहेब ठाकरे यांना आपली प्रेरणा मानून गोरगरीब, दीनदलित व उपेक्षितांची मदत करून अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवून न्याय मिळवून देणारे श्री अनिल गुरव यांचा वाढदिवस दरवर्षी 23 मार्चला मोठ्या उत्साहात आष्टी तालुक्यात साजरा केला जातो. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात व त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक जण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आष्टी शहरात त्यांनी 1996 पासून बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा घेत समाजकार्य सुरू केले, तर ह्याच कालावधीत त्यांनी अनेक सामाजिक पदेही भूषविली. त्यात प्रामुख्याने नुकतीच 2024ला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आष्टी तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी मिळाली. दादासाहेब फाळके चित्रपट युनियन मुंबईचे वर्धा कार्यकारी अध्यक्ष, पोलीस मित्र, अपराध नियंत्रण आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे विदर्भ सचिव असे अनेक पदे त्यांच्याकडे असून दादा कोंडके, सुषमाजी, गजाननजी शिर्के, बंडूभाऊ कडू यांचे हस्ते आष्टीमध्ये 1997ला शाखा सुरू झाली होती. तेव्हाचे ते शिवसैनिक म्हणून काम करतात. आजही ते आशिषजी पांडे, नानकजी बावरे यांचे नेतृत्वावर विश्वास ठेवून समाजसेवेचे कार्य करीत असून त्यांना एक मुलगा, एक मुलगी, नातीन, पत्नी, आई असा सुशिक्षित कुटुंब असून ते सुद्धा अनिलजी गुरव यांचे सामाजिक कार्यात सहकार्य करतात. स्वरसंगीत ऑर्केस्ट्रा ग्रुपच्या माध्यमातून ते स्वरमंजूचे कार्यक्रम सुद्धा आयोजित करत असतात. सोनार समाजाचे समाजभूषण, समाजरत्न यांच्या हातून सतत समाजहिताचे कार्य होत असून ते बाळासाहेब ठाकरे व संत शिरोमणी नरहरी महाराज यांना आपले दैवत मानतात. 23 मार्च हा दिवस आष्टी तालुका शिवसैनिक व सोनार समाजासाठी आनंदाचा दिवस असतो. सर्व समाज बांधवांकडून व ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडून श्री अनिलजी गुरव यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.